मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अं, सर्वांची लाडकी जोडी म्हणजे आत्ता चालू सीझनला बरीचशी मैदान गाजवणारा राजा आणि त्यासोबत पळाला सम्राट, त्यांची घरची जोडी आहे. अं, हार होऊ द्या, पराभव होऊ द्या, पण अं, एक प्रकारे प्रेक्षकांची मन आज अं, या जोडीने जिंकली आणि गाडी फॉल होऊन सुद्धा एक नंबरला उतरली. पण अप्रतिम अशी जोडी पाहिली, नेहमी पळत असते. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, ब- बरेच जणांचे फोन येऊन गेले आणि कमेंट वाचत असाल तुम्ही. अं, एक प्रकारे अं, पराभव झालाय तरी पण प्रेक्षक येऊन भेटून जात आहेत, काय सांगाल?
हा, ते सुट्टीला जर एक आमच्याकडून चुकलं, कासरा पण बाहेरून पडला राजाचा, त्यामुळे जशी गाडी फॉल झाली आमच्याकडून.
बरोबर. आणि एक प्रकारे घरची गाडी अं, मला वाटतं कराड भागात अं, एक नावारूपास आलेली, तिथून सुरुवात झाली त्या गाडीची आणि एक अप्रतिम अशी जोडी पळते.
हा हा
कसं काय रिॲक्शन वगैरे काय पब्लिकच्या, काय रिॲक्शन?
चांगली गाडी पळते बा, पब्लिकचा बी आनंद आहे, असं काही नाही त्याच्यातला विषय.
बर. अं, दादा, अं, हार जीत चालूच असते या बैलगाडी क्षेत्रामध्ये, अं, पण अं, आता राजाला पाहतोय मी, राजा एवढा चिडलेला केव्हाच नसतोय, म्हणजे त्याला पण असं वाटतंय की बाबा अं, मालकानं आपल्याला एवढ्या लांब आणलं आणि आपल्याकडनं काय थोडेफार चुकी झाली म्हणावं लागेल.
नाही. हा ना, ते राजा कोण आपल्या कोणाच चुकलं थोडं.
त्याच्याकडनं नाही म्हणजे अं, आपल्या बर बर बर. अं, काय सांगाल जोडीची वैशिष्ट्य काय वाटतं दादा? कारण अं, बरंच लांबून येता तुम्ही, काय वैशिष्ट्य जाणवतात?
वैशिष्ट्य म्हणजे तर दोन्ही गाडी चांगली पळती, त्याच्या त्याच्या सीटवर पळते, असं काही दाब दुब नाही देत. कुणी कुणी येऊ द्या, कडा नाही येऊ द्या, आतून येऊ द्या, चांगली गाडी पळते ती.
अं, मला वाटतंय अं, गटाला कितवा तास होता आज?
गटालाच कडानच होती राजाकडून.
गटाला पब्लिकनच होते.
हा
आणि एक प्रकारे अं, ज्या पद्धतीनं अं, जोडी पळते, अं, एक अं, दोन अप्रतिम अशी पब्लिकची ठाम बैल तुम्हाला लाभलेत. अं, असं क्वचित होतं की बाबा अं, की अं, बऱ्यापैकी बैलगाडी मालक काय म्हणतात की मला मधला तास पाहिजे, पण तुमचं असं काय नाही, पब्लिक ना आले तरी तुम्हाला माहिती की ठाम बैल पळणार आज, काय सांगाल?
हा हा हो. कुणी कोणी बी येऊ द्या, गाडी आपली तांब पळते, त्याच्यातला विषय नाही काही.
बर. अं, दादा, आता सध्या अं, कुठे असतात बैल? म्हणजे अं, बरेच लांबून येता तुम्ही, अं, अं, जवळपास नाही म्हटलं तर अं, चारशे ते साडेचारशे ते पाचशे किलोमीटर वरून तुम्ही येता. अं, साताऱ्यातलं मैदान असेल किंवा कराडमधलं मैदान असेल किंवा सांगली भागातलं मैदान असेल, काय सांगाल आता बैल कुठे आहेत?
हा, आता इथं आपल्या मुंबई मुंबईचं मैदान करून इथं प्रदीप नानाच्या इथं आलते कापूस खेळला, इथं मुक्काम होता.
बर. अं, एक प्र एक प्रकारे अं, प्रेम मिळते राजाला, अं, जाईल तिथं. आता मला वाटतं मुंबईला परवा गेलेला तुम्ही, अं, तिथे पण मला वाटतं तिथे आदल्या दिवशी राहिलेला, अं, काय सांगाल?
हा
आणि अं, उर्मिला मॅडमच्या इथे पण मला वाटते अं, त्या त्यांच्या भागातलं मैदान होतं, तिथे पण अं, एक अं, आदल्या दिवशी विश्रांती घेतलेली, अं, त्यांच्या गोट्यावरती आपला राजा होता.
हा तो हा
काय सांगाल या बैलगाडी क्षेत्रामध्ये मिळतंय त्या प्रेमाबद्दल काय सांगाल?
आता सगळेच प्रेम करते. उर्मिला ताईच्या तिथं बी गेलतो, तिथे बी जेवणाची त्याची एक नंबर सोय झाली.
हा हा
आता नानाची इथं आलो, तिथं पण तशीच सोय झाली. मुंबईला गेलतो, तिथं पण चांगली त्यांना बी चांगली सोय केली.
बर, अं, काय अं, मित्र परिवार घरी मेन म्हणजे मित्र परिवार रोजच चालू असते, घरच्यांचे काय प्रतिक्रिया म्हणजे घरी जे लेडीज मंडळी आहेत किंवा अं, घरातले मंडळी अं, घरातले मेंबर झाले, काय चर्चा काय आहे त्यांची?
हा. हा. तर त्याचे सारखे पण चालूच राहते बा, गटाला गाडी राहिली, फाय सेमीला गाडी किती तासाचं असं ते बी बघतच राहते लाईव्ह सारखे.
हा बर, असं म्हणतात का दाट पळवू नका बाबा, बैलांची काळजी घ्या वगैरे असं काय?
हो.
हा अं, दादा अं, बैल चांगली पळतायत त्यात काय वादच नाही, परंतु कन्सिस्टन्सली तस म्हणजे अं, ज्या पद्धतीनं ज्या रेग्युलरिटी पाहिजे, म्हणजे ज्या पद्धतीनं बैल पळतायत सारखी त्या पद्धतीनं पळली पाहिजेत, त्यासाठी कशा पद्धतीने काळजी घेताय? कारण उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत आता, आता कसं काय किती दिवसाचे गॅप नंतर वगैरे काढतायत?
बैलाला एक आठ दहा दिवसाचा गॅप असला ना, त्या रुटीनला कोणता पण बैल पळणार.
बरोबर. अं, एक प्रकारे अं, संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा सुरू आहे आता. अं, घरची गाडी म्हणजे तुमचं असं झालंय की विषयच नाही, त्या घरची गाडी असली की तुमचा गुलाल हा फिक्सच असते, तुम्हाला पण चेहऱ्यावरनं ते अं, सकाळी दिसतं.
हा ना.
जाऊ दे काय का होईना, काय म्हणजे सर्व शिकवतं बैलगाडी क्षेत्र हे, म्हणजे अं, व- माणूस म्हणजे क- क्वचित कधीतरी होतं असं, आणि चेहऱ्यावरती तुमची निराशा दिसते थोडीशी, पण ठीक आहे असं म्हणजे काय बरेचसे अजून मोठे मैदान येत आहेत.
हो. हा ना. नाही नाही, त्याच्यातलं काही नाही. हार जीत होणारच मैदानात, त्याच्यातलं काही नाही.
आता कशा पद्धतीने म्हणजे अं, आज तर काय आलं पब्लिकनं ठाम पळतायत बैल, पुढची तयारी कशी असणार आहे आता?
हा. पुढली तयारी अजून नियोजन झालं नाही, पण सोळा तारखेचं आहे आमची चर्चा, सोळाला पळू गाडी. आमच्याकडं नऊ तारखेला पण मैदान आहे त्या मा
कुठे सातारा भागात का? अं, बर बर
आमच्याकडं नऊ तारखेला आहे.
बर बर बर. मग इतक्या लांब जाऊन परत माघारी येणार?
हा, परत माघारी येणार.
गाव कोणतं प्रॉपर म्हटलं तुमचं?
तळेगाव, अ, संभाजीनगर जिल्हा, तालुका फुलंब्री.
बर, म्हणजे साडेचारशे किलोमीटरला जाणार, तिथलं मैदान करणार आणि परत इथे.
हो. साडेचारशेच्या वरच भरतं पण कमी नाही.
बरोबर. अं, एक प्रकारे अं, आत्ता राजाचं वय किती आहे म्हटलं?
लय तर लय सतरा अठरा महिन्याच्या आतलं वासरू.
सतरा अठरा महिन्याचं. आणि पहिले सम्राटचं सम्राट जुळ जुळलाय ना पूर्णपणे?
हा. हा हा नेमकं.
बरं, आता आदतच आहे का राजा?
हा, दात.
आदतच आहे. अं, दादा अं, बरेचसे आपल्या सोशल मीडियावर पाहिलं आपण, अं, तुफान अशा मागण्या येऊन गेल्या, बऱ्याचशा अफवा पण उठल्या.
हा.
अं, काय म्हणजे काय आता सध्या काय सध्याची स्थिती काय ते सांगा.
नाही, बरेच बरेच जण मागित, अजून काही त्याच्यातला द्यायचा विषयच नाही.
विषयच नाही, एक प्रकार जीव आहे तुमचा.
नाही, अजून काही.
मला वाटतंय मी तुमची पहिली मुलाखत घेतलेली, पाच लाखाचं बक्षीस ज्यावेळी जिंकलेलं, अं, लहानपणीच घेतलेलं त्याला ना, लहानपण लहान असताना घेतलेलं.
हा. हा हा. हा.
किती जीव आहे राजावरती?
आता साऱ्याचं प्रेम आहे तो आता त्याला पळतच तसा त्याच्यामुळं साऱ्याचाच घरच्याचा साऱ्याच प्रेम करते त्याच्यावर.
तुमचं किती प्रेम आहे? विशेष नाही.
सगळ्या महाराष्ट्राचा
आणि
हा साऱ्या महाराष्ट्राचा लाडका बैलाचा राजा.
आता सध्या तीन फेऱ्याचे मैदान करतोय, अं, बिनजोडच आता सुरुवात झाली. आता बिनजोडला केव्हा दिसेल आम्हाला घरची गाडी तुमची?
अं, दिसन लवकरच दिसन आता बिनजोडच्या आपले तीन फेऱ्याचे मैदान आहे, तिकडं पण चांगले मैदान लागेल.
बर.
हे मैदान झाल्यावर मग नंतर बघू.
दादा, अं, रोज तुम्ही पाहताय मोठी मोठी बैल पाहता बैलगाडी क्षेत्रात. आता आपला राजा पण जरा ब- मोठा झालाय म्हणावं लागेल. अं, एक मनापासून इच्छा असते बैलगाडी मालकाची, बाबा या बैलासोबत आपला बैल पळला पाहिजे, तशी कुठली इच्छा आहे का त्या बैलाबरोबर पळायची आपण?
नाही, आपली इच्छा आता आपले आपले बैल पण चांगले पळते, त्यातला विषय नाही.
नाही ना, मनापासून बोलून दाखवा तुम्ही, म्हणजे असं. हा,
मग हीच गाडी पळते आता सध्याच्या.
कुठल्या बैलासोबत पळायची इच्छा अशी?
पळू नंतर पळू आता आता
नाव तर सांगा हो, एवढं काय त्याला काय. हा
पळू नंतर पळू आता सध्या.
बरं मित्रांनो, अं, एक प्रकारे अं, त्यांना जे करायचे ते सिद्ध करतीलच आणि त्या बैलाबरोबर दिसेल लवकर. कुठल्या बैलाबरोबर वाटते पळावं असं?
नाही, तसं काय आता बघूया, ही घरची गाडी चांगली पळत्या म्हणून काय विचार नाही, पण पळायचं महाराष्ट्रातल्या सगळ्या बैलांवर पळायची इच्छा आहे.
हा हा, सगळ्या बैलांसोबत दिसणार आपला राजा.
होय, सगळे.
अं, नक्कीच दादा, अं, काय का होईना आज पण अं, एक प्रकारे सिद्ध स्वतःला सिद्ध करून दाखवते ही जोडी प्रत्येक मैदानामध्ये. आणि
आज थोडीशी हार झाली पण परत सोळाला आम्ही त्याच धमाक्यात परत.
त्याच पाच लाखाचं मैदान म्हटलं की तुमचा नाद नाही, विशेष नाही म्हणा.
होय.
अं, चला शुभेच्छा तुम्हाला आणि नक्कीच तुमची टीम ज्या पद्धतीने कष्ट घेते त्या पद्धतीनेच त्यांचा पण रिस्पॉन्स आहे बैलांचा आणि त्यांना पण कळतंय की बाबा आपले मालक आपली काळजी करतायत आणि त्या जाणीवेपोटी ते पळतात म्हणावं लागेल. धन्यवाद.